भरमनवेगी देव जगात आहे, जगात नाही अशी वस्तूच नाही. कुठं कुठं आहे ते कसं कसं आहे.
हे
श्री भद्रमध्ये जिथं जिथं लपला तिथं मी मागा.
कोणाची
पाहता भेरे होऊन राचे कोणाची लक्षणं आम्हाला साधूला माहिती आहे.
निर्धार
हो.
वेळ न लगे तळी बुडता मत्स्यायसा तळपता
वा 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 वा. लाज
लाज सर्वता
निर्धाराने मार्ग काढीत गेलो. मच्छायचा तरपता एक दैत्य माराचा शंकासूर मारण्याकरता घेतलेला अवतार माशाचा. कारण ज्या समुद्रातलं पाणी आकाशमंडळाला उडीलं, वरलं पाणी येतं तर मास दैत्य मारला. वेद ब्रह्मदेवाला दिला, आम्ही ओळखू हे वैकुंठातला देव आहे.
वळकोणी धरता देता
हो हो.
रूप आणि कची धरित हात पाय पोटी घालून देत पाठी करीतो आती बर.
तिथं ओळखीलं मासा आहे म्हणून नमो मासाय नमा करणाऱ्या दुसरं रूप धरलं देवानं कासवाचं. त्याचं कारण होतं इंद्राची संपत्ती समुद्रात पडली होती, 14 रत्न बाहेर काढायचे होते. मेरू मांधाराची रवी वासुकीचा दोर करून मंथन चालू होतं. बरोबर रसातळा झालं, देवानं ओळखीलं, पाठ कशी धरलं.
पर्वत पडेल या पाठीवरी
हो
वळकून देखी तरी ते ते धरिता निर्धारी रूपांतरी लपतो.
वा वा. पर्वत पडल्या पडल्या पर्वत रसातळा गेले, मंथन झालं, 14 रत्न निघाले. त्याच्यात पारिजातक सुराचे सगळे रत्न त्याच्यात होते. आणि त्या रत्नाचं कौतुक करणारे लोक म्हणले, अरे एवढा हा पर्वत पडलं, एवढं वजन घेणार पाण्यात नका सोनं वैकुंठातला आहे.
धावण्या धावता मागेची भेने भेनेच करवटी वेगी दंती भोय धरीची करुणा भाकीची अनिवार्य.
हो हो. वरारूप देवाने का धरलं? हिरण्याक्ष नावाचा दैत्य माजला होता, परतईची घडी केली, रसातळाला जात होता. तेवढ्यामध्ये देवाला लोकांना धावा केल्याबरोबर देवाने वरारूप धरले. एक दाड्यावर परतई धरली, एका दाळेनं त्याचा काटा काढला. आम्ही ओळखलो वराह वैकुंठातला.
येथे वळकिता निर्धारी जावाने पसरोनी भारी गुरगुर करचे खांबा भितरी नरणा केसरी होऊन भारी.
हो. बर. तेथे वळकोली आणि दाबाडेपासून गुरगुर करते. पहिला अवतार प्रल्हादाचा, कारण हिरण्यक्षाचा भाऊ हिरण्यकश्यप होता. त्यानं ते नाव घेऊन निधी देवाचे हे बिर्द हिरण्यक्षपूचे बंद केलं. त्याच्या घरीच भक्त प्रल्हाद जन्माला आला. नारायण नारायण, अरे तुझं भजन बंद कर, भजन बंद कर ना, कोण करू दिला तुझं भजन? माझा देव बंद करू. कुठं आहे देव? दुर्जनानं लात मारली, कसा अवतार प्रगट झाला?
नख केश चिकट भारी न हाती धरून अंगावरी, उदर चिरुनी अलकाग्री करशी भुवरी पाहत्याची.
हो हो. नका केस तिकड भारी उदर चिरोनी बहोरी. ते बी लई चतुर होता. ब्रह्मदेवाकडून वर घेतला, दिवसाने रात्रीने उंबरवटार घेतलं, त्याला आम्ही ओळखलो. सिंहाचं तोंड धंड माणसाचं उंबऱ्यावर मारला, त्याचा अद्यापरी काटा काढला, त्याचा टाका घातला नाही. आम्ही ओळखलो नरसे नमा.
निर्धारिता निष्ठक
हो हो होशी.
होशी बापुडा भिकारी रंक, दीन कुब्जा होनी देख, बळीपाशी भीक मागजी.
हो हो. निर्धारिता निशंक बळीपाशी भीक मागे. इंद्राला कोडं पडलं, बळीराजाने 100 यज्ञ केली, माझी गादी जाते आहे. पहिल्यापासून उलथा पालथा चालूच आहे. आता आमदा काही इकडल्या तुमच्या भागात 1,500 2,000 मतदान झाले, आमच्याकडे 2,500 झाले. आमच्याकडे बघायचं होतं कशी टक्कर होती, कारण ते पहिल्यापासून चालू आहे. इंद्राने हाक मारली, देवा माझी गादी जाते, या काय करायचंय? हात बळीला पाताळ घालायचं. बा काय वेश घेतला, बळीच्या दारात जाऊन मग भिक्षा मागते. बळी राजाने भिक्षा दिली, गुरु आडवा आला. अरे अरे बळी, हे देव वैकुंठातला तुला फसवायला, फसू द्या म्हणजे. अरे देव मागा आलाय ना, गुरुचं काम संपलं, मागवा तुम्ही दान दिलं. हा देवाला म्हणला मागा काय, 3 पान पडतंय दिली म्हणून संकल्प सुटला. संकल्प सुटला सुटला, पट्ट्या उठला, काय झालं?
बळीराजा चतुर भारी,
ओळखोनी
तेने ओळखोनी निर्धारी, धरोनी द्वार पाळ करी, अद्यापि बरी तिष्ठतो.
बळी राजा चतुर होता, त्याने ओळखून दान दिला होता. बळीला करारा आतळ वितळ सुतळ तळ तळातळ रसा तळाला घातला, तिथलं राज्य बळीला दिला. बळीला घट पाय धरलं, देवा पळू नका. देव म्हणजे सोड बळी, सोडणार नाही. आता दरटी पुढे आयसा ती राहू, कारण तिथंच देवाला बळी राजानं कोंडून ठेवलं. 6 महिन्याला पत्ता लागला, देव कुठं आहे? नारदजी लक्ष्मी आई साहेबाकडे गेले, महाराज कुठाहीच आमचे मालक बळीच्या दारात नोकर होऊन राहिल्यात. म्हणलं पुन्हा कसं आणायचं हिला? त्या बळीराजाची बहीण होऊन जायला लागलं. बळीराजाची बहीण होऊन गेली. सगळ्या बहिण्याबरोबर ओवाळीत असताना सगळ्या बहिण्याने ओवाळल्या, पण या बहिणीने एक उखाणा घेतला गोड, आणि पिढी जाऊ दे, बळीचं राज येऊ दे, दादा मला सगळं भरपूर आहे. बळीराजा खुश झाला, वा वा, माझ्या एवढ्या बहिणी कुण्या माझं राज येऊ दे म्हणली नाही, तू म्हणलीस काय टाकू? काय नाही बाबा, माझ्या घरी सगळं धनधान्य आहे, पण माझ्या घरी नोकर असला तुझ्या एवढा जबर नाही. तुझ्या दारात हे जे आहे ते नोकरदार मला दान दे. या कशाच ओवाळणीमध्ये त्या बळीराजाला हे भीक मागून तिनं लक्ष्मी अजून वैकुंठात देवाला घेऊन गेले आणि ओळखीलं वैकुंठात काय केलं?
तेथून लपता लवण्याचा वडे.
हो हो.
मागन चांडी ती मागाडे.
हो.
मग आपुल्या मायेचे माडे.
निज निवाडे.
निवाडे गाडी.
तिथून लपला. जमदग्नीच्या पोटी अवतार घेतलेला परशुरामाचा. जमदग्नीला क्रोध आला. आई साहेब रोज सापाची चिंबळ वाळूची घागर करून पाणी पूजेला आणायची, पाणी आलं नाही येळवर, कारण ते फरक प्रसंग आहे. जमदग्नीला क्रोध आला, पहिल्या मुलाला माहीत मुटकं उडू अजिबात नाही. मात्र देव भाऊ जल जाव पाच गेले, सावा बाबूल बोलती तेने वधून मायचे परती पित्र शांती. बापाला हाक मारली, परशुराम आईचं उड, माईचं मुंडकं वडवलं, एक गाव दोन तुकडे केले. परशुरामाच बापाच्या इथं केली, कसं रडला?
लटकीत मोकलून धाये रडसी माये माये, लोक म्हणती झाले काय अपुर पाय केवडे.
लटकीत मोकळी जाय, माझी माय माझी माय, याला लटक म्हणतात. आमच्या गावात एक रडला काल परवा. बाप 6 महिने शेताला बैलाच्या कोट्यात होता. बाप मेल्या मेल्या गावात मड आणले की बाबू बाबू म्हणाले. हे सरक म्हणलं, अरे कधी बापाला चहा पाहिजे, इथं लटक रडायला का नाही? तुम्हाला काय माहिती आहे कसं आहे दुःख, तुम्हाला सांगू का? आणि ज्याने आई वडिलांची सेवा केली त्याला माहिती आहे. खरंच रामायण ज्याच्यामुळं घडले, श्रावण बाळामुळे घडले. आई वडिलांची सेवा करा. पट्ट्याला जगाच्या बापाने त्याच्या आई वडिलांची माती केला. रामाचे बाप दशरथ राजा नव्हते का म्हणा? दशरथानं श्रावण बाळाच्या बापाची माती केला, असला राजा आहे. आणि असं लटकर रडणं जमना. आईला मारल्याबरोबर जमदग्नी खुश झाले, वा पोरा शाबास शाबास, असलं पोरग. जमदग्नी प्रसन्न झाले परशुरामाने, बाबा मला मी आई वाचून पोरका झालो, माझी आई जिवंत व्हावं आणि माझे पाच भाऊ उठून बसावं. जमदग्नी सांगितलं, घे तीर्थ पायाचं टाक. आईला उठीलं, भावाला उठीलं, हे वैकुंठाचा देव तिथं ओळखिलो.
आताची पाये पारकडे मिळविले माकडे.
किती मिळविली? हो, हो.
सागरी तारोनिया गुंडे लंका कैवाडे.
आताची पहारोकडे किती मिळविले माकडे. मला एक प्रश्न आहे, रामाला माणसं मिळत नव्हते का तेव्हा सगळे वानर माकडं अस्वल गोळा करायला? मला एकानं म्हणलं मिळत होते हो, पण माणसा एवढं बैमान जगात कोणी नाही.
अहो, रावणाच्या नगरी 7 लक्ष घरे काशानी शामाचे, शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. आमच्या किल्ल्याला एका बाईच्या गळ्यामध्ये काही सोनं होतं, कमीत कमी 25 तोळे सोनं. यानं माझी बायकून त्यानं माझी मड्याला म्हणला. किल्लारीला भूकंप झाला तेव्हा. आता तिथं जर रावणाने एक एक किलो दिल्यावर एक ते राहिलं असतं का रावणाकडे म्हणाला. म्हणून मारलं माकडं हसवलं गोळा केले, इमानदार होते पक्षी, त्याने झाडपाला खाऊन देवाची सेवा केले. एक एक गोलामूळ केवढे होतो, एवढे वानर मिळलो, तुम्ही आता ओळखू आला मला कोण?
करुणिया महारणा मारविला लक्ष्मण शरणागता विभीषण तोही सांडून पळाला.
मारविला. हो, हो. आणि दुसऱ्या अवतारातलं वर्णन, हमामा तू घाली श्रीरामा, हमामा तू घाली, हमामा घाली रामा अवतारी कैकेयीची
कैकेयीची भीड तुला भारी.
प्रस्थान केले लंकेवरी. काय रण केलं रावणा संग युद्ध काय केलं, भाऊ काय मारलो.
तू राम मी मारुती लपीन चाले मज प्रती. उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उठवावया.
ताकद होते हनुमंतराय, तू राम मी मारुती. अरे तू माझ्याहून धाकटायस, मी वडीला. उठ चाल शीघ्रगती उर्मिला पती. उर्मिला, उर्मिला काय महान पतिव्रता होती. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. कारण काही पतिव्रता असतात, काही मध्यम, काही कनिष्ठ आणि उत्तम. पतीची माता जो अनुसरणी पतिव्रता ती अन्नाची आत्मीयता. ज्या मालकीने ना मालकाचा प्राण गेला म्हणजे प्राण त्याग करता तिला उत्तम पतिव्रता म्हणा. देगलूरकर महाराजाच्या मातेनं मालक गेले म्हणल्यावर देहत्याग केला, तिला म्हणा उत्तम पतिव्रता. आणि मालक गेले म्हणल्यावर लेकर खाऊन येते पाणी पिऊन मातीला म्हणल्यावर तिला मध्यम म्हणावं म्हणाल्या बोला.
घेवनी मोहाची बुंदी घेऊन या दिनवर्ती.
वा, वा, वा.
कोण म्हणून मज प्रती.
पुसोनी चिती.
पुसोनी चिती आला.
घेवनी मोहाची बुंदी कोण म्हणे. आमच्या हळीला बाजार भरतोय, आमचे जवळ सोयरे राम राम के कुण्या गावचे म्हणतात. तसं घेवनी मोहाची बुंदी आणि कोण म्हणून मला पुसालाय, तू राम आहेस मी मारुती, चल उठ.
एक उरला रावणा त्यासी मारिता
न
न येता पुची बांधून नेईना सत्य जाण श्रीरामा.
ए श्रीरामा, श्रीरामा, एक रावण उरलाय. आणि रे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषणा देईन मी. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तून. वाल्मिकाच्याला तरी बोलण्याला खरं करायचं चला, नाही गे तर वेदाला तरी पाळा, शास्त्र तरी पाळा.
उठवीन लक्ष्मणा.
हो, हो, निर्धाळी.
निर्धाळीन रावण.
हो, हो.
अभिषेक बिभीषण
तरी
मी धुत जाण रामाचा.
श्री बजरंगबली मध्ये ताकद सांगतात रामाच्या देखत उठवीन लक्ष्मणाला. रावणाच्या 33 कोटी देवाची बंदिखाना रावणाला मारतो, सीतेची सुटका करतो, वाजत गाजत अयोध्येला आणतो, पण तुम्ही चला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवरे हनुमान महाराज की जय.